मी तुम्हाला सकाळी सांगितलं चार आठ दिवसापासून सुद्धा सांगतो की ही ओबीसीची सभा नाही त्या जिल्ह्यावरती दहशत निर्माण करण्यासाठी यांनी ही बोलवलेली सभा आहे आणि ही त्यांचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ओबीसीचं काय देणं घेणं नाही याच्यात मराठ्यांचं कसं वाटोळ करता येईल मराठ्यांच्या पोरांचं जीवन कसं उद्ध्वस्त करता येईल याच्यासाठी ही त्यांनी घेतलेली सभा आहे ते ओबीसीचे नाहीचे एका विशिष्ट एका विशिष्ट जातीचेच लोक त्या ठिकाणी जमले आणि त्या पद्धतीचं त्यांनी ते, पद्धती ते वातावरण भीतीचं निर्माण केलं जिल्ह्यावरती हे एवढंच काम त्यांनी केलेलं आहे तिथं येऊन बाकी काही केलेलं नाही त्यांना वातावरण दूषित करायचंय हे काम ते करणार आहे ते कोर्टातही गेले आणि रस्त्यावर बे आले आणि कुठं आले तरी काय फरक पडत नाही कारण त्या ग्राउंडवरती आमची घोंगडी बैठक झालेली ही जी ग्राउंड आहे तिथं आमची घोंगडी बैठक झालेली त्याच्यामुळं त्यांची क्षमता आमच्या लक्षात आली काय ती आणि सरकारच्या आली असन ही खटाटोप कशासाठी ही खटाटोप कशासाठी कारण ते, ते, का कशा कशा ते ग्राउंड तिथं आपली घोंगडी बैठक झाली आणि तुम्ही सगळे पत्रकार बांधव सगळे त्याला साक्षीदार आहेत ती घोंगडी बैठक झालेली आपली त्या ग्राउंडवरती आणि तिथे हे महा एल्गार घ्यायला निघाले ते गुरुड भुजबळ था। आने आता खरण करते। खरण करते। आता नेते ते घुरटे तिकडून येते इथं आणि बीड जिल्ह्यातलं वातावरण खराब करत खराब करत आता ज्या एका नेत्यानं ते लोक जमवलेत ते एवढेच मदत नुसते घेत व्यासपीठावरचे व्यासपीठावरच्या लोक वाजवून गेला लोक जमूल कथा ते आणि यांच्यासाठी अरे तुमची काय पत हे लक्षात घेतली पाहिजे तुमची पत त्याच्या नादी लागून त्या घुरट भुजबळच्या नादी लागून कशाला व्हायला घालता आणखीन तरी आणखीन नाही तुमच्यातला एक नेता माझ्या मतांना शाना झालाय तसे जरा शाने बघा दादा या सभेमध्ये असं सुर निघालाय की जात निहाय जनगणना झाली पाहिजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल आणि त्याचबरोबर आकडेवारी सांगत मराठा समाज दहा बारा टक्के असल्याचं सुद्धा भुजबळांनी सांगितलंय नाही ते आता त्यांनी काय बोलायचं आणि काय नाही त्याचा प्रश्न आहे आम्हाला माहिती आहे आणि राज्याला पण माहिती मराठा किती आहे मराठा पन्नास पंचावन्न टक्के एकटा मराठा त्याच्या आकड्यामोडीवर मोडीवर कोण किंमत देते जनगणनेचा विषय तर खालीवर सरकार तुमचंच तुम्ही तुमचं बघा ना काय तुम्ही का फक्त एक खोड काढू नका ज्या रद्द करण्याची आणि मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त करायची तुम्ही मराठी इतके सोपे समजू नका हो तुम्ही जर जे आर रद्द करायसाठी आणि कुणबी नोंदी रद्द करायसाठी म्हणजे इतके जर मुळावर उठलेला असतात तर बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांना सुद्धा ताकद दाखावीच लागणार हे जर दहशत निर्माण करणार दोन विषय त्याच्यात मराठ्यांच्या कुणबी नोंदी आणि जे आर आणि दुसरा मुद्दा आहे की हे दहशत निर्माण करायला लागलेत मराठ्यांवरती बीडचे चौकून हे घुरडभुजीबळ तिथं बोलविलं आणि दहशत निर्माण करायला लागले मराठ्यांना सुद्धा ताकद दाखावी लागणार आ, भुमी, भुमी, हा आम्ही तर कोणाच्या असल्या दबावाला फावाला भेट बी नाहीत आणि मराठी मोजणार बी नाहीत परंतु मराठ्यांना सुद्धा आपल्या लेकराबाळाचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ देण्याची जबाबदारी तोड उत्तर यांना द्यावाच लागणार आहे एखाद्या वेळेस मराठ्यांना बीडची जी भूमी पवित्र भूमी हीच भूमी एखाद्या वेळेस बीड जिल्हा हा महाराष्ट्राचा दिशादर्शक होऊ शकतो तशी परिस्थिती आता निर्माण झाली आणि मराठ्यांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे की बीड जिल्ह्यातून राज्याला दिशादर्शक दिशा मिळाली पाहिजे इतकं कणखर एकजूट ताकद दाखवली पाहिजे पण यांचं जे स्वप्न आहे दहशत निर्माण करायचं मराठ्यांवरती भीती निर्माण करायची आणि जातीवादाच्या दंगली घडवण्याच्या हे स्वप्न बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही आपण सुद्धा ताकद दाखवलीच पाहिजे यांना छगन भुजबळ असं म्हणाले की आम्ही कुठेही पक्षाच्या धावणीला बांधलेलो नाही पक्षाचं काम आल्यावर पक्षाचं काम करून ओबीसीचं काम आल्यावर ओबीसी साठी लढणार आणि तुमचा उद्देश त्यांनी धरेंद्र पटेल असं केलाय तुम्ही म्हटलं होतं की ओबीसी ना पाडा आम्ही ओबीसीच्या मुळावर उठणाऱ्यांना आडवा करू नाही ते काहीही म्हणता ते आता बुद्धी ढळी पडली पर्डी अक्कलदाड असते त्या घुरट भुजबळची पळडी वाटत ते घुरट सगळीकडे ते वास दरवळतो का तसं ते घुरट आहे आणि ते त्याच्या चक्रविवाद सगळ्यांना घ्यायला लागले ओबीसी नेत्याला त्याचं त्याचा देवारा करून घ्यायला लागले आणि ओबीसीच्या नेत्याचा सुद्धा घ्यायला लागले पण एक गोष्ट लक्षात ठेवा ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि तेही मराठ्याला देणार तुम्ही कितीही दडपणाचा प्रयत्न करा त्याला बी बीडचे मराठी म्हणते ते एवढं लक्षात ठेवा ते कमजोर कच्चे नाहीत सहन करते फक्त तुम्ही काय धमक्या देता भाषणातून तुम्ही काय धमक्या देता मराठ्यांना भाषणातून एवढं सोपं समजत का तुम्ही मराठ्याला पाटील ही धनंजय मुंडे यांचा चष्म्यावाला परळीचा चष्माला असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो तुम्हाला चष्मा आवडत असेल तर तुम्ही घेऊन जा तुम्हाला ओपन कि नाही ओपन हे मी सांगू शकत नाही असं तुम्हाला त्याला काम बोललो कवाच ना तो अचाच्मा कशाला तो ह्या चष्म्यात काय बघितले सगळ्यांनी तो हा चष्मा कशाला तो हा चष्मा तुलाच राहून दे असेच रंग हातरंग येऊ रक्तानी तो हा चष्मा तुलाच राहून दे रक्ताने भरलेला ू एस तुम्हाला पाहिजे मराठा आरक्षण तुम्हाला पाहिजे ओबीसी आरक्षण तुम्हाला पाहिजे सात महाराष्ट्राचा सा सात बारा बुछ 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 बुछ। ते का तुमच्या नावावर लिहून ठेवलाय काय असं भुजबळ त्याला येऊन जाऊन तेच येणार त्याला काही करू फडणवीस डॅमेज करायचे आणि फडणवीस साहेब काय त्याला डॅमेज होत नाही फडणवीस साहेबाने मराठ्यांचं मन जिंकलंय त्याच्यामुळं त्याचे काय चाल चलत नाही आता कसल्याच परिस्थितीची त्यांनी किती वळवळ केली आणि फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं याची अवकाळ किती तिथे आमची घोंगडी बैठक झालेली आहे तिथं आमची घोंगडी बैठक आहे त्यामुळं ओबीसी स्पष्ट नाकारलं त्याला कारण ते नेक्या जातीचं काम करायला लागले एक लाभार्थी टोळीचं काम करायला लागले हे बघा लक्षात येते तवाच काय चित्र आहे ना तवाच लक्षात येते कारण ती दामची झाली घोंगडी बैठक त्या ग्राउंडवर आणि त्याच्यावरूनच यांचं कळत फडणवीस साहेब सुद्धा त्याच्यानुच ओळखून घेते तो फक्त आपल्याला सरकारला बदनाम करण्यासाठी काम करतोय फडवीस साहेबाला डॅमेज करायसाठी काम करतोय विखे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय आमच्या शिंदे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय आणि दादांना शंभर टक्क्यांना बदनाम करायचंय दादाला आजच्या सभेवरून असं वाटलं आम्हाला दादाला दोष जीवन उपयोगच नाही कारण यांनी पक्का विडा उचललेला आहे दादाला बदनाम करण्याचा नाविराजा अनाविराज ते करावं बाजूला सारला पाहिजे थोडा तोटा झाला तरी चालत दुसरे ओबीसीचे खूप चांगले नेते त्यांना तरी बल दिलं तरी चालत परंतु शंभर टक्के आजच्या त्यांच्या सभेवर आमच्या लक्षात आलं की त्यांचा एक गट तयार झालाय आजितदाना पवारांना बदनाम करण्याचा कारण त्या व्यासपीठावर बसलेले पंच्याहत्तर टक्के लोक हे अजितदादा आणि पवारांना रोज शिवाय घालते रोज मग आता निमित्त फक्त परळीची टोळी त्यांनी अजितदादाचा गेम करायचं ठरवलंय आणि त्याला पूर्ण साथ भुजबळ देतोय आजची एकूण सभा सांगते त्याच्यामुळे अजितदादाला याचा दोष देण्यात काही मजा नाही अजितदादानी दुसऱ्याच्या कोणाच्या हातात बीड दिला सोपव तरच अजितदादांचं मान सन्मान प्रतिष्ठा वाढू शकते नसता अजितदादा एक दिवस शंभर टक्के यांनी खड्ड्यात घातलेला दिसतो ओबीसी आतापर्यंत तुमच्या पाठ्यावर उचलल्या एक दिवस असा येईल की गोरगरीब ओबीसी पालखीत बसेल आणि तुम्हाला सतरांजा उचलायला आनंद आहे आनंद आहे आम्हाला काय अडचण गोरगरीब ओबीसीचा हे जयस्वालाचा व्हावा अधिकारी तेव्हा धनगराचा बसलाय बिचारा ते व्हावा आमचा वाणी समाजाचा बसलाय इकडून हे व्हावा असे मला वाटतं यांचे मला माहित नाही आता मी हा साळींचा व्हावा साळी जातीचा अधिकारी व्हावा वाटतय मला शंभर टक्के वाटतंय यांचे व्हाय काय अडचण नाही आम्हाला काय लाज नाही वाटणार पण तुम्ही होऊन देणार का हा खूप मोठा प्रश्न तुम्ही होऊन देणार का तुम्ही कुंभाराचा होऊन देणार का अधिकारी आमदार खासदार होऊन देणार का आय एस आय पी एस होऊन देणार का तुम्ही लोहार सुताराचा होऊन देणार का आमदार खासदार जिल्हा परिषदचा सदस्य जिल्हा परिषद अध्यक्ष होऊन देणार का सभापती तुम्ही होऊन देणार का होऊन देणार का नाव्याचा परटाचा धोब्याचा सोनाराचा होऊन देणार का तुम्ही सांगा आणखी वडरी समाजाचा कायकडी समाजाचा रजपुताचा लिंगायताचा होऊ देणार का तुम्ही कोळ्याचा होऊन देणार का होऊन देणार आहेत का लमानी समाजाचा एखादा आमदार खासदार मंत्री जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊन देणार का तुम्ही नगराध्यक्ष तुम्ही होऊन देणार का मग तुमचा संपत आहे सगळ्या जातींचा फायदा फक्त तुम्ही घेता आणि पद तुम्हीच बघता कोणत्या जातीला मिळत नाही काय नाही काय नाही किती ते कोळी बांधव आगरी बांधव ते भांडारी बांधव ती करची। किती जीवावर जो जोखीम घेऊन समुद्रात मासेमारी करते का त्यांचे लेकर आय एस आय पी एस अधिकारी होऊ नये का होऊ नये का होऊ नये लिंगायताचे का होऊ नये किती छोटे छोटे जाती सांगायचं तुम्हाला आम्हाला आवडत तुम्हाला आवडतंय का आवडतंय तर तुम्ही पंचत्रा शतकाने होऊन दिलं जा तुम्ही बंजारा समाजाचे अधिकारी नेऊ दिले त्यांचं आरक्षण घेऊन द्या उत्तर यायचे बंजारा समाजाला द्या चला का नाही होऊन दिले सगळ्यांचं आरक्षण मिळून तुम्ही खाल तुमच्या घराघणीच माणस सुधारले आणि यांचे घराघणीच माणसं ऊ तोडायला गेली हे काय खोट आहे का किती दिवस येड्यात काढणार तुम्ही बिलाचे तेच हाल पारद्याचे तेच हाल तुम्ही राम नाव घेतो त्याचे ते तेच हाल तुम्ही कोणाला सुधरून दिलं कोणालाच नाही आणि तुम्ही सांगणार ओबीसीचं झालेलं त्यांना ही होत नाही अरे आमच्या इकडे येऊन बघ ओपनची जागा असून सुद्धा ओबीसीचा सभापती केला तर ओपनची जागा असून सुद्धा आंबडलाच तुम्ही काय सांगता आम्हाला भाजपला देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी असा इशारा दिला आहे की ओबीसीच्या अन्याय दूध राहिले नाही फडणवीस फडणवीस साहेबांना माहिती विधानसभेला मराठ्यांशिवाय सत्ता येऊ येऊ शकत नाही मराठ्यांनी सत्ता दिली ते त्यांनाही माहिती नाही तर लोकसभेसारखा धुराळा वाजला असता सगळा आमच्या बाळांच्या भविष्यासाठी ते काम करायला आणखीन आम्हाला त्यांच्याबद्दल शंका नाही आमचं एवढंच म्हणणं आहे प्रमाणपत्र लवकर वितरित झाले पाहिजे नसता आम्ही फडणवीस साहेबांनाच नाही विखे साहेबांनाच नाही कोणाला सोडणार नाही पण आम्हाला शंभर टक्के आहे की त्यांनी आमचं हक्काचं कायदेशीर आरक्षण आम्हाला दिलंय गॅजेट हे महसुली नोंदी सरकारी दस्तऐवज आहे फडणवीस साहेबांनी मराठ्यांच्या लेकरांचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ द्यायचं मराठ्यांना मराठवाड्यातल्या सगळ्या आरक्षण द्यायचं ठरवलंय पुढच्या आठवड्यात आठवडाभरात किंवा दहा दिवसात पश्चिम त्यांना वाटत माहितीये तुम्हाला आम्हीच गाडी असा घुरटे भुजबळ देऊ प्रमाणपत्राचा दादा प्रमाणपत्रचा उल्लेख केला यावेळी छगन भुजबळांनी पण असं म्हटलंय की आम्हाला दहा दहा महिने आधी प्रमाणपत्र काढायला लागायचे आता सकाळी अर्ज केला तर संध्याकाळी कुंबीच सर्टिफिकेट हातात देऊ लागले अधिकारी हुशार कारण तुमच्या दबावातून ते मुक्त झाले तुम्ही असा दबाव केला होता की मराठ्यांना काय द्यायचं ते मराठ्यांचं वाटल झालं होतं फक्त गुप्त आता मराठ्यांचे लेकर हुशार झाले गरीब गरजवंत मराठा हुशार झाला त्यामुळे अधिकाऱ्यांना नाही वाटत ना याची नोंद सापडली शिंदे समितीने सापडली याला आरक्षणाचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे का रोखून धरायचं तुम्ही आमचं ते रद्द करता म्हणणार आणि मग तुमचं चौऱ्या न रद्द होऊ नये सोळा टक्के दिलेलं म्हणजे आमचा रेकॉर्ड असून सुद्धा आमचा रद्द करणार एवढं सोपं का रद्द करणार ते आणि तुमचे कोणी नेते उठ देत निघालेच मराठ्याला विरोध करायला आरक्षण देऊ नका अरे आमच्या नेत्याला तुम्ही बोलता विखे साहेबांनी इकडे जाऊ नये आमदार खासदारांनी इकडे जाऊ नये तिकडे येऊ नये ते ओबीसीचं आरक्षण रद्द करायला येत नाहीत करा म्हणायला येत नाहीत किंवा मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी होते नेते होतात विरोधी पक्षाचे पण होते विरोधी तर धाडसन सगळ्यात पुढे आहेत आणि सत्ताधारी पण मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी होते का म्हणून होतात माहितीये का जरा त्या घुरट भुजबळा जरा डोका लावू म्हणा का होते ते एखाद्याच्या गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या त्याचं कल्याण हो द्या म्हणून येतात कल्याण करण्यासाठी आणि तुमच्याकडे जे येते ते देऊ नका म्हणून येते याच्यात एका महाराष्ट्राची देऊ नका म्हणाल ते म्हणतात का ओबीसीला आमचे मराठ्याचे नेते सत्ताधारी आणि विरोधक आमच्यात येते कोणाला देऊ नका म्हणाल नाही ते म्हणतात का ओबीसीला आरक्षण देऊ नका एक मराठ्यांच्या लेकराला गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या म्हणून म्हणाले येते ही फरक आहे ओबीसी मरा ओबीसीच्या नेत्यात आणि मराठ्याच्या नेत्या मराठीचे नेते ओबीसीला आरक्षण देऊ नका हे म्हणण्यासाठी कधीच बाहेर येत नाही पण मराठ्यांना द्या म्हणायला शंभर टक्के तेव्हा बाहेर येणार कसकाने येणार ते द्या म्हणतोय ओबीसीला देऊ नका म्हणत नाही मराठ्यांच्या लेकराला द्या म्हणतोय येणार तुम्ही पाप डोक्यावर घेतात आणि मराठ्याचे नेते पुण्य डोक्यावर घेतात जगन यांनी आज पूर्ण त्यांच्या भाषणामध्ये तुमच्या नावाचा उल्लेख दलिंद्र पाटील केला आणि मराठा आणि ओबीसी मध्ये जे अंतर पडले ते तुमच्यामुळे झाले असं त्यांनी आरोप केला आता तो दलिंद्र दलिन काय म्हणला ते थोडं मी होणार आहे दलिंदार सव लागली त्याला दलिंद्री करायची तेव काही म्हणल्याने मला काय फरक पडणार आहे माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा माझ्यासाठी माझा समाज महत्वाचा आहे यांनी आमच्यावरती सगळी दलिंद्री टाकली यांनी आमचं आयुष्य खुटवलंय ते पूर्ण करायला काम करतोय मी चांगलं समाजाच यांनी महाराष्ट्राच्या मागे साडी सा लावली आणि ती खरं इतकं रे मी आमिष सांगतो तुम्हाला ती लय मोठा लयमो अशी निरट बुजवत ती, ती म्हणजे कुठल्याही सरकारला सा, प्युअर साडीसाठी अरे जेणे आरक्षण दिलं त्याचा उपकार ठेवला नाही पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं तर साहेबांचा उपकार ठेवला इतकं घुरट आहे इतकं दलिन रे आमचं तर वाटलं झालं हो आम्ही तर आमचं लढून मिळूच पण ज्यांनी दिलं त्यांच्याशी सुद्धा गद्दारी केली यांनी धनंजय मुंडे यांनी थेट बोलले की काही मुख्यमंत्र्यांच्या आईबाबत अपशब्द वापरतात महाराष्ट्रात आरक्षणावरून आरक्षणावर विष पिरलं काय केली त्याचं काय राहिलेस संपलेल्यावर बोलू नाही माणसाने संपलेल्यावर बोलू नाही निवडून आल्यावर मग म्हणा मी पडन का पळडो का अरे तो आता तू सांगन मी मग भूमिका मांडणारच आहे मी शंभर टक्के मांडणार आहे आता आम्ही सुद्धा बसणारच येत आम्ही भूमिका मांडणारच आहेत अरे मी त्या उद्देशानं मुख्यमंत्र्याच्या आईला बोललोच नव्हतं पण तुझी सुद्धा एक जुनी आहे तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता ती शब्द सुद्धा काढण्यासारखा नाही म्हणला होता का नाही फडणवीसांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता सांगू का शब्द देव ते सांगायसारखा नाही मिळ्यात इतकं घाण बोलला होता बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली ती माग विरोधी नेता असताना आपल्याला निधीला काय कमी आहे तुम्ही एक व्हा फक्त याला काय म्हणजे तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी तुमच्यावरती बोललोय आणि मी वैयक्तिक मॅटरमध्ये पडत नाही आजी बात पडत नाही तू काय काय म्हणतो ना मला सगळं कळत आहे तुमच्यावरती तुम्ही नेतेगिरी करता तुम्ही मराठ्यांचे खून करता म्हणून तुमच्यावर बोललेलो आहे हे लक्षात ठेवा मी तुमच्या वैयक्तिक मॅटरमध्ये कधीच पडलो नाही तुमच्या वैयक्तिक सुद्धा मॅटर आले आपण डायरेक्ट सांगितलं आपण वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही माझ्या दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा बाईच्या वा, अडून वार नाही करत मी कधी तुमच्यावरती वार तो मला चार पाच दिवसाच सांगतो त्याचीच बायको आली होती मला साथ द्या मला मी कौटुंबिकाच्यात पडत नसतो तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या बाईच्या आडून वार करणारी अवलाद आपली नाही हा तेच बायकूच आहे ना तिची मग त्या करोना मुंडे कोण आहेत त्या चारच दिवस झाली इथे येऊन गेलेले त्यांनी सांगितलं मला साथ द्या माझ लागणती मला हे बोलायचं नव्हतं त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही मी त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलो नाहीत पण तू जर तसे आरोप माझ्यावर लावित असला ना तू काय कोणता दादा भादा लागून गेला नाही तू माझी लागू नको आता चार दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली त्यांनी सांगितलं लागणती आहे माझ्या ला जाहीर सांगतोय मीडिया समोर हे चला सांगितलं बाई बाईच्या आडून गेलं पण आपण गोळ्या मारित नसतो आपल्यात खेळतायची हिंमत आहे समोर समर खेटल पण असं खोटं नाही कर तुमचा कौटुंबिक वाद आहे तुमचा वैयक्तिक विषय आहे तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा वैयक्तिक कोणाच्याही मॅटरमध्ये आपण पडत नाहीत कोणाचे चाळीस लपडे असून येतात पन्नास असो वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही हे संस्कार आहेत आमच्यावरती तो यासारखे नाही तशी दिलं काढून दिलं त्यांना विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिला ना। का नाही माझ्या घर दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून यायचा आता द्यायला तयार ती ना ते जोडतोय गाभाळी म्हणती आणि सगळं काय ती तीस पस्तीस वर्षाच वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे म्हणलं जावा तुम्ही इथून आम्ही बाईच्या अडून वार नाही करत तुम्ही तुमचा लढा तुम्ही तुमचा न्याय घ्या नका घेऊ नसता माझ्या घर दुसरा ना कोणी संधी सोडली नसती ध्यानात ठेव हे सुद्धा माया नादी लागू नको पाटील मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाजाचं आंदोलन नव्हतं तर ते दारवाले आणि वाळवाले आणले लोक होते आणि ते नरेंदे पाटलांनी आणले होते असं भुजबळ म्हणून त्याला काय कळत घोरट्याला घुरड सगळ्यातून याच त्याला काय कळत आहे ते तुम्हाला अक्कलदाड कळते ना आपल्याला सगळ्याला अक्कलदाड त्याची पहिडी आहात त्यामुळे त्याला काही डोकं ना त्याच गुंग झालं बोलता बोलता ते अर्ध सोडून देते मला वाटलं मनाने बोलत काही कागद वाचून बोलत आहे ते कागद वर काढित आहे त्याच्या खाली राहिले ते बधीर करून टाकला मराठ्यांनी कै सुचता काय बोलाव जावा कारण ते हक्काच आहे त्यामुळे ते मी मिळवणारे तुम्ही किती ताकद लावा किती पण कसा जीआर रद्द होतोय आणि तुमचे ते घुरट भुजबलची अवकात कळाली ती आमची उंगडी बैठक झालेली त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी ओळखलं की काय आहे काय लायकीच हे फक्त राजकीय स्वार्थासाठी त्यांचा दबाव आणणं चालू आहे आणि दुसरं काम आहे की बीड जिल्ह्यावर दहशत आणि भीती पसरायचं काम करायला लागेल आणि ती आम्ही मुळात कधीच होऊ नये कव्वाच नाही होऊन देणार कधीच नाही होणार तुम्ही कितीही ताकद लावा तुम्ही किती आम्ही आम्हाला सुद्धा ताकद दाखवा लागणार ता। पाटील त्यांनी सभेमध्ये दे विजय आणि तुमचा एक व्हिडिओ जुना दाखवला आणि विजय तरी की तुम्ही तासा तासाला तुमची भूमिका बदलताय कसा विश्वास ठेवता काही दिवसापूर्वीच या जी आर एस विरोधात विजय वडेट्टीवार यांनी देखील मोर्चा काढलेला आणि त्यावेळेस आरक्षण ना असं नाही त्यांनी मराठा समाजाला उमेशातून आरक्षण भेटलं पाहिजे असा मुद्दा मांडला हे बघा त्यावेळेची वडंटीवार साहेबांची भूमिका रास्त होती आता त्यांनी छगन भुजबल त्या घुरटच्या नदी लागून ते त्याच्या चक्रव्यूहात सापडले होते मला वाटतं त्यांनी हा विषय सोडून द्यावा त्यांनी पहिल्या भूमिकेवर वडंटीवार साहेबांनी यावं कारण हे जवळ करण्याचा लायकीचा यावल्याचा आली बाबा नाहीये त्या भूमिकेतून बाजू जाव त्यांच्या शेजारी बसल्याला सुद्धा बनला होता त्यांच्या शेजारी बसल्याला तो सुद्धा मानला होता रक्तान हाता भरल्याला तो धनंजय मुंडे सुद्धा मानला होता बघा क्लिपा काढू म्हणला होता का नाही मना तू काय हे घुरड भुजबळ हे त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याचा वापर करा त्याच्या डोक्यात याय नाही आपण किती चुकीच्या दिशेनं चाललो त्या घुरड भुजबळचं ऐकून हे त्याच्या लक्षात तेव्हाही मानला होता पाय पोडतो हात पोडतो थातो जोडून सांगतो आमचा घोरट भुजीबाळला ते नाही दिसलं का पण तो का मान्य करतो त्याला माहिती आपल्याला सगळ्यांनी सोडून दिलं त्या घोरडभुजीबाळ माहिती सगळ्यांनी सोडून दिलं त्या धनंजय मुंडेला बळीचा बाकरा बांधवा सध्या तरी कारण तिथं पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त धनंजय मुंडेचेच लोक होते त्याच्यामुळे त्याला माहिती याला आता खाली सध्या तरी धारा पण धनंजय मुंडेला एक माहित नाही शोकावश्यक गेम करून जाईल याचा नियम नाही तू तुझं तु तु राजकीय करिअरचं धनंजय मुंडेने बघाव राजकीय करिअरचंच बघाव चांगलं काम करायचं चा काम बघाव त्याच्या नादी लागून कुठं करू नाही तुला वाटत असं निवडून आल्यावर आपण असं बोलायलो आणखीन पुढे हाच जाते दोन चार वर्ष ऐकू नाही आणि आणखीन सुधारायला चान्स आहे त्यांनी सुधराव हे हर असाच हरभड्या झाडा तू आणि आपटून देतो कारण त्याला माहित झालाय आता आपण संपल्यात जमा आहेत त्या घोरट बळा आपण संपल्यात जमा आहेत नेतृत्व धनगराकडं आणि धनगर बांधवाच्या नेत्याकडं जाण्याची शक्यता आहे आपण संपल्यात जमाची म्हणून हे आपला आता टाबर टुबरो गोळा करतोय देवेंद्र फडणवीस नेहमी म्हणतात की ओबीसी आमचा डीएनए आहे पण परंतु छगन भुजबळ असं म्हणाले की तो डीएनए कधी सरकेल सांगता येत नाही धमकी वेळी दिलेला आहे हे बघा याच्याच का नाही काय ओबीसी जातीचा नेता आहे राह तुम्ही ओबीसीचा अर्थ समजून घ्या ती आमची मी काय बोलतो मी फक्त स्पष्ट बोला ना तिथं आमची घोंगडी बैठक झालेली तिथं घोंगडी बैठक झाली आमची ओबीसीचा नेताच नाही तो त्या घोंगडी बैठकीच्या तिथंच ग्राउंडवर झालेली छत्रपती संभाजीराजे यांच्या त्या ग्राउंड वरती आमची घोंगडी बैठक झालेली त्याच्यामुळे फडणवीस साहेब आता त्याला किती गेलीणार आहेत आणि काय करणार आहेत कारण सरकारमध्ये राहून हा प्युअर वाद लावतोय प्युअर वाद लावतोय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात लोकसभेला आलं मराठ्यांशिवाय या राज्यात परिवर्तन सत्ता येऊ शकत नाही फडणवीस साहेबांपुढं आता एकच प्रश्न आहे फडणवीस साहेब या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला तो सरकारमध्ये तो जातीय दंगली घडिनारे मध्ये त्यांनी दहशत आणि भयाव वातावरण तयार केलं आज त्यांनी काही नेते हाताखाली धरले त्यांची भाषण बघा ते पूर्ण भयान भय भय भै, निर्माण होईल अशी परिस्थिती त्यांनी निर्माण केली गृह मंत्रालयानं तो जामीनवर आलेला आहे त्याची जामीन रद्द करावी नसता राज्यात अराजकता माजवी देऊ तो रक्तपात घडून आणील गृह मंत्रालयाने हे लक्षात ठेवा त्याची जामीन रद्द करा त्याच्याशिवाय हे थांबणार नाही त्याची जामीन गृह मंत्रालयाने दखल घेऊन तातडीनं रद्द केली पाहिजे नसता तेव्हा टाबरं टोबरं गोळा करून राज्यातलं वातावरण दूषित करीत आम्ही सुद्धा आमच्यावर जे वातावरण तयार केले ती आता जी भीती दहशत निर्माण केली बीड जिल्ह्यावरती ती, ती सुद्धा आता आम्हाला तुडून काढावं लागणार ती झटकून लावा लागणार आमच्यात सुद्धा प्रचंड बळ आणि ऊर्जा आहे आम्ही दाखवू ताकद विखे राज्यात विकार पसरत आहे विखे वारंवार जरंगींना भेटायला जात आहेत आम्ही विकेंना सुद्धा सोडणार नाही असं स्पष्ट इशारा जो येतो छगं भुजबळ यांनी विखे काय होऊ शकत नाही तुमच्या काय होऊ शकत नाही काय बघणार तुम्ही ते बिचारा भेटायला जरी आला तरी समाजाला देण्याच्या उद्देशाने आला कोणाचा रद्द करा म्हणत नाही मराठ्यांच्या नेत्याचा किंवा आदर्श घ्यावा मराठ्याचे नेते आंदोलनात सहभागी होते गरीबाच्या एकाला द्या म्हणून गरीब मराठ गरीब ओबीसीचा मरा, रद्द करा किंवा गरीब ओबीसी नका असं कधीच म्हणत नाही ओबीसीला आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांची भूमिका होती गरीब ओबीसीला मिळाला पाहिजे तीच भूमिका सगळ्या पक्षातल्या नेत्यांची तीच भूमिका आहे की गरीब मराठ्यांना सुद्धा मिळाला पाहिजे ओबीसीचं रद्द करा आरक्षण देऊ नका म्हणाला ओबीसी एखादा मराठा नेता येतोय का येतोय ये का ये तुम्ही कधी आहे मराठा नेत्याची तुलना तुम्ही तुमच्याशी त्यांची तुलना होऊ बी शकत नाही गरीब मराठा येणार विरोधी पक्षातले असतील सत्ताधाऱ्यातले असतील पाप तुमच्यासारखं ते एक होऊ शकत नाही प्रस्थापित मराठा समाज गावगाड्यातील सरपंच पद हिस्तावत आहे ओबीसी समाज तुमचा घाट हाडून पाडणार समोरून लांडग्यांचा कळप येतोय तो गळा घोटणार आहे तर हातातला फेकून मारा असं गोपीचंद पडळकर म्हणाले कोण म्हणलं गोपीचंद पडळकर ते का त्यांनी काय लिहायचं असल्याला लाफड्यात हे घुराट सगळ्या दुन्याचं हे हे घुराटाचं काय ऐकायचं चा। आपलं चांगलं चाललंय तिकडं त्यांनी लिहायचं चांगल्या चेहरा कशाला त्याला याच्यामुळं चे चांगला चेहरा चे खराब करायचा <laughs> कमाले येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या विरोधामध्ये भूमिका घेतली त्यांना लक्षात ठेवा आणि त्यांचा बरोबर हिशोब करा म्हणलंच का गुरट ते काय हिशोब होत नाही काय नाही सगळे सावध झाले दादा आता आज कळाला ना राह आम्ही तिथं घोंगडी बैठक घेतलेली काय हिशोब करतो आम्ही तिथं घोंगडी बैठक घेतलेली तू काय काय हिशोब करतो तू महायलगार महायलगार नाव देतो तिथं आमची घोंगडी बैठक झालेली काय का ते चव घालून घ्यायचे धंदे करते काय नाही याच्या कमून नादी लागत मला काहीच कळा नाही घुरट भुजबळ म्हणजे तुमच्या बापाची जागिरी नाही लक्ष्मण हाटेंचा तुम्हाला सवाल आहे आणि तर रंगी लहरी मोहम्मद आणि सकाळी भुजबळ संध्याकाळी फडवणे सर बोलतात ते टीका हाटेंनी तुमच्यावर केली त्याला मोजित मी त्याला मोजित नाही त्याला कधी विरोधक मानलं नाही मानणार नाही काही आता ते नाही बोललं तरी बोलायची सवय आम्ही नाही बोलत नाही तरी बळत बोलत एखादं त्यासल्याला काय देण द्यायचं ठोकात थोकला ना ते काही बळ थोकासाठी ते त्याला काय करू आम्ही इकडं आपलं आपलं बघायचं कशाला त्या टोळीच्या नादी लागायचं आपल्या जातीसाठी लढलं तर आपली जात कुठल्या कुठं जाईन आतापर्यंत कशाला दुसऱ्याला ज्ञान पाजळ थिंडायचं उगाची उग ते घुरट्ट भुजबळच्या नादी लागून बसलं कोपऱ्याला एक आहे